अकलूज शहरामध्ये घडलेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान वडार समाजाच्या गणपती मिरवणुकीत अकलूज पोलीस प्रशासनाने केलेल्या बेकायदेशीरपणे लाठीचार्ज केल्याप्रसंगी संबंधित पोलिसांवर कठोर कारवाई करण्यासंदर्भात मूकमोर्चा, आक्रोश मोर्चा अशा वेगवेगळ्या मोर्चा काढण्यात आला होता. यानंतर देखील कोणतीही कारवाई न झाल्याने विशेष पोलीस निरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या कार्यालयावर 17 डिसेंबर रोजी मोर्चा काढणार असल्याचा इशारा देण्यात आला होता. तत्पूर्वी या मोर्चाचे दखल घेत संबंधित सोलापूरचे पोलीस अधीक्षक व अकलूज विभागीय अधिकारी यांनी मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या पदाधिकारी व शिष्टमंडळांना भेटून लाठीचार्ज करण्यात आलेले अधिकारी व पोलीस कर्मचारी म्हणजे श्रीकांत निकम, मनोज शिंदे, बकालसाहेब, सोमा माने या चारही पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची बदली सोलापूर पोलीस अधीक्षक हेडक्वार्टर या ठिकाणी करण्यात आल्याचे संबंधित लेखी पत्र पोलीस प्रशासनाकडून देण्यात आले. या अनुषंगाने 17 डिसेंबर 2024 रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या कार्यालयावर करण्यात आलेला मोर्चा स्थगिती करण्यात आली असल्याची माहिती मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी शिंदे यांनी पंढरपूर येथे पत्रकार परिषद घेत माहिती देण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुधीर धोत्रे, नगरसेवक लखन चौगुले, जिल्हाध्यक्ष संपर्क प्रमुख दत्ता विटकर, संजय बनपट्टे, मी वडार महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, सुधाकर बनपट्टे, संजय धोत्रे आदी समाज बांधव उपस्थित होते.
जय बजरंग, जय वडार. मी रवी शिंदे, वडार समाजाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. मी तमाम महाराष्ट्रातील वडार बांधवांना विनंती करतो या प्रेसच्या माध्यमातून की 17 डिसेंबरला जो आपला मोर्चा होता IG कार्यालयावर, अद्यापि सोलापूरचे SP आणि अकलूजचे DYSP यांनी लेखी पत्राद्वारे 4 अधिकाऱ्यांची तात्कालीन सोलापूर ग्रामीण येथे बदली केलेली आहे आणि आपल्या सर्व मागण्या मान्य केल्यामुळं 17 डिसेंबर येथे IG कार्यालयावरचा मोर्चा आपण स्थगिती केलेली, याची नोंद तमाम महाराष्ट्रातील वडार बांधवांनी घ्यावं. भविष्यात आपल्या समाजावर कुठं कुठं अन्याय होत असेल अशा पद्धतीचा आपण लढा परत एकदा उभा करूया आणि सर्व वडार बांधव संघर्ष करण्यासाठी संघटित व्हावा ही विनंती. तसेच परभणी येथे झालेल्या स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या पोलीस न्यायालयीन कोठडीमध्ये असताना पोलिसांच्या मारहाणीमुळं त्यांचं मृत्यू झाला. मी महाराष्ट्र पोलिसांचा निषेध करतो या संघटनेच्या माध्यमातून. जय हिंद, जय बजरंग.
याआधी त्या पोलिसांची श्रीपूर येथे बदली करण्यात आली होती असं सांगण्यात आलं होतं. आता तुम्हाला म्हणजे ते ग्रामीण पोलिसांनी दिलेलं आहे, काय बदलीचं काय दिलंय का आपल्याकडे?
लेखी स्वरूपात आमच्याकडे पत्र आहे आणि त्यांनी 2 किलोमीटर ज्यावेळेस बदली केली ती त्यावेळेसच आम्ही निर्णय घेतला होता. SP कार्यालयावर मोर्चा होता, पण हे सगळे अधिकारी संगनमतानं असल्यामुळं मग यांचं वरिष्ठ अधिकारी आम्ही बघितलं आणि कोल्हापूर गाठलं. पोलीस महापरिक्षेत्र कोल्हापूर IG साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचा आमचा ठरणार. मग त्यानंतर त्यांनी निर्णय घेतला शिष्टमंडळ आमची बोलून घेऊन, मग त्या लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलं. इथून पुढची भूमिका आमची आता जे मागण्या आम्ही ज्या आंदोलनामध्ये ज्या मोर्चेमध्ये आम्ही ठेवले होते त्या सगळ्या मान्य झाल्यात. इथून पुढं माझी IG साहेबांना बी विनंती आहे, इथल्या SP अधीक्षक साहेबांना बी विनंती आहे, पोलीस प्रशासनाने आपण सकल चौकशी करून कुठल्याही आपल्या वडार बांधव असतील, इतर कुठल्याही समाजातील जाती धर्मातील असतील, चौकशी न करता तुम्ही विनाकारण बेछूटपणे असं लाठीचार्ज करू नये. आणि आता महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्र पोलिसांचा गुंडगिरी जास्त झालेला आहे, याकडे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांचं लक्ष देणं गरजेचं आहे, ही आमची विनंती आहे.